नमस्कार, आपण पाहताय Thalak varta. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात निवडणुकींचं बिगुल वाजलं असताना प्रत्येक पक्ष आपापली प्रचारसभा करताना पाहायला मिळतोय. त्यातच महाविकास आघाडीच्या वतीने खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळामामा म्हात्रे यांच्या कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन हे महाविकास आघाडीतर्फे करण्यात आलं होतं. कुळगाव बदलापूर नगर परिषद निवडणूक 2025 महाविकास आघाडी अंतर्गत एकत्रित आलेल्या बदलापूरमधील विविध पक्ष व प्रभाग जाहीर करण्यात आले. यामध्ये शिवसेना उबाठा गटाचे 11 उमेदवार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे 6 उमेदवार, काँग्रेस पक्षाचे 5 उमेदवार, मनसेचे 3 उमेदवार, वंचित बहुजन आघाडीचे 5 उमेदवार, बहुजन मुक्ती पार्टीचे 11 उमेदवार, आम आदमी पार्टीचे 2 उमेदवार, RPI RK गट 1 उमेदवार घोषित करण्यात आले. 24 प्रभागापैकी 22 प्रभागांमध्ये पक्षांना उमेदवारी निश्चित करण्यात आली असून 24 प्रभागापैकी 22 प्रभागामध्ये पक्षांना उमेदवारी निश्चित करण्यात आली असून याच अनुषंगाने महाविकास आघाडी बदलापूर नगरपालिकेत लढत देणार असल्याचं यावेळी घोषित करण्यात आलं. काय म्हणालेत मान्यवर, चला तर पाहूया Thalak vartaचा हा खास रिपोर्ट. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.